हे काय नाही का यालाच अटक करा आणि त्यालाच अटक करा आणि यालाच आतमध्ये टाका आणि त्यालाच आतमध्ये टाका. आता आज तो काय बरळलाय जरांगे परत की कुठला तरी पोरगा त्याच्याकडे गेला होता मराठा समाजाचा आणि त्या पोराला तो पोरगा कुठं काम MIDC मध्ये काम बघायला गेला होता आणि त्याला तिथं काही लोकांनी विचारलं तू कुठल्या जातीचा आहे आणि त्याला बांधून मारलं. त्या वकिलाने खोट्या सह्या केल्या आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात मध्ये याचिका दाखल केली. तो पोरगा याला येऊन सांगतो की मला मराठा आहे का असं विचारलं, मग मला लय मारलं. आणि हा जरांगे म्हणतो कोण येते, सगळेच्या सगळे आत टाका. अरे काहीही भांडणं असू शकतात, काय कोण कशाला म्हणणार आहे, विचारणार आहे तू मराठा. अरे या देशाला संविधान लागू आहे, हुकुमशाही नाही. जरांगे जसा तुझा ग्रुप करत होता ना, जशी तुझी टोळी करायची ना, तू ज्या वेळेला ते नाटक करत होता उपोषणाचं त्यावेळेला तुझी लोक नाही का कुणी काय तुझ्या विरोधात टाकलं ना लगेच जायचं त्याच्या घरी त्याला मारायचं, लगेच घरात घुसून त्याला हाणायचं. ते तुझी धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या. धनंजय, तुम्ही संविधानाला मानता की नाही? मानता की नाही संविधानाला? नाही, तुम्ही नाही मानणार. हाल हाल करून आणि छळ करून त्या सरपंचांचा जीव घेतला की किती वेदना त्यांना झाल्या असतील, आपण त्याचा विचारही करू शकतो. हा जो वकील आहे ना साळुंके का सोळुंके, हा वकील प्रदीप सोळुंके म्हणून आहेत, तो शरद पवार यांचा PA आणि हा वकील त्याचा भाऊ लागतो. सुप्रिया सुळे सोबतचा फोटो दिसला नाही का तुम्हाला? शरद पवार सोबतचा दिसला नाही का तुम्हाला? जयंत पाटलांसोबतचा दिसला नाही का तुम्हाला? धस सोबतचा दिसला नाही का तुम्हाला? आव्हाड सोबतचा सगळ्यांच्या सोबत त्याचे फोटो आहेत. बर दमानिया बाई, तुम्ही या प्रश्नावर पण नाही बोलला तो की त्या जितेंद्र आव्हाड यांचं कॉल रेकॉर्ड बातम्या लागल्यात त्यांच्या. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. आजचा जो विषय आहे <clears throat> तो विषय म्हणजे जे मस्साजोगचं प्रकरण चालू आहे गेल्या महिनाभरापासून, आज महिना झाला त्यांना आणि महिन्याभरापासून ते प्रकरण चालू आहे. आपण सगळे महाराष्ट्राचे लोक, महाराष्ट्रातली पब्लिक अगदी हळहळ करते त्या प्रकरणामुळे, त्या घटनेमुळे, कारण ती घटनाच तेवढी वाईट घडलेली आहे की इतके हाल हाल करून आणि छळ करून त्या सरपंचांचा जीव घेतला की किती वेदना त्यांना झाल्या असतील, आपण त्याचा विचारही करू शकत नाही. आणि त्या घटनेमुळं अख्खा महाराष्ट्र हळहळ करतोय, त्याच्याबद्दल काही वादच नाही. तिथे कुठलीही जात किंवा कुठलाही धर्म या गोष्टीचं समर्थनच करणार नाही किंवा या घटनेचं समर्थनच करणार नाही, अगदीच करणार. माणूस म्हणून कोणीच याचं समर्थन करणार नाही. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे. परंतु या घटनेनंतर राजकारण्यांना मात्र त्यांच्या भाकऱ्या भाजण्यासाठी आयता विषय भेटून गेला. खरं तर त्या घराच्या करता पुरुष गेलाय, त्या घरातल्या लेकरांचा बाप गेलाय, त्या घरातल्या पत्नीचा जोडीदार गेलाय, त्या घरातल्या भावाचा पाठीराखा गेलाय, त्या घरातल्या बहिणीचा भाऊ गेलाय, त्या घरातल्या आईच्या पोटचा गोळा गेलाय. आणि या राजकारण्यांना मात्र फक्त आणि फक्त यांच्या भाकऱ्या भाजून घ्यायच्या. बघतोय आपण गेल्या महिन्यापासून या लोकांनी जो तमाशा मांडलाय ना तो बघतोय आपण. खरं संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून हे लोक झगडतायत का? तर माझं उत्तर असेल नाही. सर्वसामान्य प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे ही लोक न्याय मिळावा म्हणून रस्त्यावर उतरलेली नाही. राजकारणी लोक, ही लोक यांच्या भाकऱ्या कशा भाजून घेतल्या जातील? कुणाला तरी पालकमंत्री पद हवंय, कुणाला तरी कुठल्या तरी जातीला हिनवायचं आहे, कुणाला तरी माझ्या म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीला तू माझ्या मतदारसंघात का आला होता प्रचारासाठी, माझ्या विरोधात का प्रचार केला, म्हणून त्याला त्याच्यात मध्ये उतरायचं आहे. आणि याचे पुरावे आलेत समोर, याचे पुरावे आलेत. मला सांगा ना, याचे पुरावे आलेत, आपण बघतोय. तर कुणाला तरी की त्या घराण्याचं फार मोठं नाव आहे किंवा त्या घराण्याचं नाव आहे, बाकीच्या त्याच दोघं बहीण भावांचं नाव आहे. बीड म्हटलं की तेच दोघं बहीण भाऊ दिसतात राजकारणातले, बाकी राजकारण्यांना कोणी ओळखतच नाहीये. तो राग कुणाला तरी काढायचा आहे. या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या आणि खरं तर संतोष देशमुख यांची हत्या या लोकांनी यांचं भांडवल म्हणून त्याचा उपयोग केला. फार वाईट जे आहे ते वाईट आहे. काल जर कुणी, मला वाटतं महाराष्ट्रातल्या जनतेने तो व्हिडिओ बघितला असेल की संतोष देशमुख यांचे बंधू मुख्यमंत्र्यांना भेटायला चालले होते आणि भेटायला चालले असताना त्यांनी एक कॉल लावला होता आणि तो कॉल ते कॉलवर बोलत असताना दुसऱ्यांना त्यांनी व्हिडिओ बनवायला लावला की त्यांनी काय त्या समोरच्या वकिलाने धनंजय मुंडे यांच्यावर याचिका दाखल केली होती. म्हणजे यांचं म्हणणं होतं याचिका दाखल करायची नाही, पहिलं ठरलेलं असेल काय, परंतु नंतर ज्या वेळेला यांना आश्वासन देण्यात आलं किंवा यांना विश्वास पटला की CID वाले योग्य तपास करत आहेत, SIT वाले योग्य तपास करत आहेत, प्रशासन आम्हाला योग्य ते सहकार्य करत आहेत, तर त्यांनी म्हटलं असं की नाही करायचं दाखल. त्याच्यानंतर सुद्धा त्या वकिलाने खोट्या सह्या केल्या आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात मध्ये याचिका दाखल केली की 302च्या कलम त्यांच्यावर कलम लावण्यात यावं म्हणून. ज्या वेळेला धनंजय देशमुख यांना कळलं, म्हणजे संतोष देशमुख यांच्या बांधवांचं नाव धनंजय देशमुख आहे, ज्या वेळेला धनंजय देशमुख यांना कळलं ही घटना, त्यांनी फोन लावला आणि त्यांना विचारलं की तुम्ही का मला विश्वासात घेतलं नाही, तुम्ही का माझ्या खोट्या सह्या केल्या. तिकडनं तो वकील बोलतो हो मला माफ करा, माझं चुकलंच ते. अरे पण तू काय गरज काय, तो धनंजय देशमुख विचारतायत की गरज काय तुला हे करण्याची, कशासाठी केलंस तू हे, तुम्हा लोकांना काय साध्य करायचं आहे. म्हणजे त्यांच्या लक्षात आलेल्या आहेत बाबी की आमचं आमच्या घराचं जे दुःख आहे ना, त्या दुःखावर ही लोक यांच्या भाकऱ्या भाजून खात आहेत. त्या दुःखाचं या लोकांनी भांडवल केलेलं आहे यांच्या राजकारणासाठी. हे धनंजय देशमुख यांच्या लक्षात आलेली बाब आहे आणि म्हणून त्यांनी त्याला कॉल केला. कोण आहे हा वकील? हा जो वकील आहे ना, साळुंके का सोळुंके, हा वकील प्रदीप सोळुंके म्हणून आहेत, तो शरद पवार यांचा PA आणि हा वकील त्याचा भाऊ लागतोय. म्हणजे हे कोण करायला लावलं होतं, कुणी करायला लावलं होतं लक्षात आलं असेल तुम्हाला. आता मला पुढचं सांगण्याची गरज नाहीये. म्हणजे काय चाललंय? बरं, याच्यामध्ये उडी मारली अंजली दमानिया यांनी. मला सांगा अंजली दमानिया बाई, मी त्या दिवशी समर्थन केलं तुमचं की तुम्ही तिथे गेलात बीडमध्ये, परंतु त्या मोर्चामध्ये सामील झाला नाहीत, मला कौतुक वाटलं तुमचं. परंतु काही गोष्टींचा मी जरा अभ्यास केलाय. तुम्ही का हो ते हाकेंचा आज तुम्ही फोटो टाकलाय त्या कराड सोबतचा, मग तुम्ही सगळ्यांसोबतचे फोटो टाकायचे होते ना. बरं, हाकेंचा फोटो काय आत्ताचा नाहीये, जे काय मागं प्रकरण चालू होतं ते दोन समाजामध्ये तेढ निर्माण झालेलं होतं, त्या जरांगेने पण केलं होतं आणि हाकेने केलं होतं. मी काय हाकेचं समर्थन करत नाहीये, मी फक्त आज तुम्हाला प्रश्न विचारते दमानियाबाई की तुम्ही आज का टाकलं, ते जुना आहे तो फोटो. बरं, तुम्हाला त्याचा फोटो दिसला ना, मग तुम्हाला सुप्रिया सुळे सोबतचा फोटो दिसला नाही का? तुम्हाला शरद पवार सोबतचा दिसला नाही का? तुम्हाला जयंत पाटलांसोबतचा दिसला नाही का? तुम्हाला धस सोबतचा दिसला नाही का? तुम्हाला आव्हाड सोबतचा सगळ्यांच्या सोबत त्याचे फोटो आहेत. बर दमानियाबाई, तुम्ही या प्रश्नावर पण नाही बोलला तो की त्या जितेंद्र आव्हाड यांचं कॉल रेकॉर्ड बातम्या लागल्यात त्यांच्या, व्हायरल झालेलं आहे कॉल रेकॉर्ड जितेंद्र आव्हाडचं. ज्या वेळेला धनंजय मुंडेच्या एका कार्यकर्त्याने जितेंद्र आव्हाडला फोन केला की तुम्ही का बरं धनुभाऊंच्या मागे लागले, धनुभाऊंनी तुमचं काय वाटोळ केलं, तर हा बाबा असं म्हणत नाही. बघा त्याचं वाक्य काय, तो असं नाही म्हणत आहे की संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे, त्यांना किती वाईट पद्धतीने मारलेला आहे आणि तो जर वाल्मिक कराड यांच्या जवळचा असेल तर मी नाव घेईल, तो तसा नाही म्हटला. बघा आव्हाड काय म्हटला, आव्हाड म्हणतो का बरं तो तुमचा धनंजय मुंडे माझ्या मतदारसंघात मध्ये आला होता, तो जर माझ्या मतदारसंघात येऊन माझ्या विरोधात बोलेल, हीच बरं का टोनिंग, बघा टोनिंग पण, माझ्या मतदारसंघात येऊन माझ्या विरोधात मध्ये प्रचार करेल तर मग मी येईल ना, मी पण बोलेल. म्हणजे यांचं वेगळं पर्सनल दुश्मनी हे काढायला लागलेत. त्याला कारण काय देत आहेत? संतोष देशमुख यांची हत्या. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना सजा व्हावी ही लोक त्याच्यासाठी झटपट करतच नाही. यांच्या कॉल रेकॉर्डिंग बाहेर येत आहेत. का बरं दमानिया बाई तुम्ही याच्यावर बोलल्या नाहीत, का नाही बोलल्या? आणि बरं तुम्ही मला सांगा, तुम्ही आतापर्यंत जितक्या जितक्या लोकांवर तुम्ही आरोप केले ना दमानिया बाई, तुम्ही कुणाकुणाला सजा लावली आतापर्यंत मला सांगा.
तुमच्याकडे जर काही प्रूफ होते ना, तुम्ही येऊन प्रशासनाला द्यायचं होतं. तुम्ही काय केलं? तुम्ही किती मोठा तोंड घशी पडल्यात, असा नालायकपणा करू नका बरं का. हा मूर्खपणा आहे ना तुमचा, एका दिवशी तुम्हालाच आतमध्ये टाकेल. ते पोलीस प्रशासन चांगलं म्हणायला पाहिजेत, नाही तर तुमच्यावर गुन्हे दाखल केले असते त्यांनी पोलिसांची दिशाभूल करता म्हणून. कदाचित तो समोरचा माणूस तुमचाच कुणीतरी असेल तुम्ही ठेवलेला. काय केलं या बाईनी त्या दिवशी आंदोलनाच्या दिवशी तिथे येऊन काय म्हटली, मला कुणाचा तरी फोन आला आणि तिघांचे मर्डर झाले. आता ते दोघं जर त्यातले भेटले, एकच कुठं फरार आहे अजून. आता या बाईला कसं टेचाव की नाही तरुणीचं तोंड चांगलं सांगा बरं. काय चाबरटपणा करतात ना बायका पण, काय चाबरटपणा. हा बरं, तो फोटो या बाईचा व्हायरल झालाय कुठला शॉर्ट्सवरचा. ती बाई म्हणते मी मलेशियाला गेले होते, ते काय कुबा काय स्कुबा काहीतरी ते काय म्हणतायत ना त्याच्यासाठी काय. आणि मग तो तेव्हा, अरे तुम्ही समाजसेविका आहात ना, मग तुम्हाला भान पाहिजे आपण कसे कपडे घालावेत, आपण कसं वागावं, आपण कसं राहावं याचं भान पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही या क्षेत्रात येता ना, तुम्हाला या सगळ्या गोष्टी जपाव्या लागतात. मग असे लोक तर असतातच हो असे, मी समर्थन नाही करत त्या गोष्टींचं, पण ज्या गोष्टी आहेत त्या बाहेर निघत असतात मग, नाही का. तर तुम्ही का बरं, तुम्ही त्यांना न्याय मिळावा म्हणून तुम्ही पण झगडा ना. तुम्ही नाही, तुम्ही तसं नाही करत आहे. तुम्हाला पण TRP कशी मिळेल, तुमचं पण नाव चर्चेत कसं राहील. तुम्ही आतापर्यंत भुजबळवर केले आरोप केले, तुम्ही आतापर्यंत मला वाटतं ते खडसेंवर आरोप केले. कुणाला तुम्ही तुमच्या वक्तव्यामुळे जेल झाली सांगा ना मला, कुणाला? मला नाही वाटत तुमच्यामुळे कुणाला जेल झाली असेल किंवा सजा झाली असेल म्हणून, अजिबात नाही. धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या. धनंजय, तुम्ही संविधानाला मानता की नाही? मानता की नाही संविधानाला? नाही, तुम्ही नाही मानणार. तुम्ही नसेल मानत संविधानाला, नाही का? तुमचंही तेच चाललंय. अरे होऊ दे ना निष्पन्न, निष्पन्न होऊ द्या गुन्हे त्यांच्यावर. वाल्मिक कराडचा संबंध आहे हे पुढे येऊ द्या, आहे ना. अरे आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू त्यावेळेला, फक्त निष्पन्न होऊ द्या. काहीच कारण नाही राजकारणासाठी वाल्मिक कराड फक्त धनंजय मुंडेच्या सोबत आहेत, त्यांच्या निगडीत आहेत म्हणून काहीतरी. अरे काय अशा लोकांनी जर असं काम केलं तर सर्वसामान्यांनी कुणाकडे बघायचं? जे येतंय ना ते या प्रकरणामध्ये फक्त आपली आपली भाकरीच भाजून घेते. धसला मंत्रीपद पाहिजे, पालकमंत्रीपद, त्याच्यासाठी धसनी पार काय सांगायचं धुडगुसच घालून ठेवलेला आहे. बरं, हा तर काय जरा नंग्या तर तुम्हाला सांगण्याची गरज नाही, याला तर फक्त जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं, याचा तर विषयच नाहीये. हे तर वेगळीकडेच कुठं पळत सुटत असतं. हा, हे तर पार ते होडी तिकडन हिडी इकडन हागर पादरण ह्याच्याशिवाय त्याचं बोलणंच नाही. ह्याला तर काय दुसरं चांगलं बोलताच येत नाही.
तर हे जे काय चालू आहे ना, मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की साहेब, जी लोक असं वक्तव्य करत असतील ना वायफट, या सगळ्यांवर तुमच्या पोलीस प्रशासनाने स्वतः समोर येऊन यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. त्याच्याशिवाय या महाराष्ट्र शांत होणार नाही. या लोकांवर तुम्ही लोक समोर येऊन हे काय नाही का यालाच अटक करा आणि त्यालाच अटक करा आणि यालाच आतमध्ये टाका आणि त्यालाच आतमध्ये टाका. आता आज तो काय बरळलाय जरांगे परत की कुठला तरी पोरगा त्याच्याकडे गेला होता मराठा समाजाचा आणि त्या पोराला तो पोरगा कुठं काम MIDC मध्ये काम बघायला गेला होता आणि त्याला तिथं काही लोकांनी विचारलं तू कुठल्या जातीचा आहे आणि त्याला बांधून मारलं. तो पोरगा याला येऊन सांगतो की मला मराठा आहे का असं विचारलं मग मला लय मारलं. आणि हा जरांगे म्हणतो कोण येते, सगळेच्या सगळे आत टाका. अरे काहीही भांडणं असू शकतात, काय कोण कशाला म्हणणार आहे, विचारणार आहे तुम्हाला. अरे या देशाला संविधान लागू आहे, हुकुमशाही नाही. जरांगे जसा तुझा ग्रुप करत होता ना, जशी तुझी टोळी करायची ना, तू ज्या वेळेला ते नाटक करत होता उपोषणाचं त्यावेळेला तुझी लोक नाही का कुणी काय तुझ्या विरोधात टाकलं ना लगेच जायचं त्याच्या घरी त्याला मारायचं, लगेच घरात घुसून त्याला हाणायचं, ते तुझी टोळी करत होती तशी. मग तुझ्या टोळीवर किती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत रे तुझ्या टोळीवर? आणि व्हिडिओ बनवून व्हायरल करत होते. तू काय केलं, तूही तेच करत होता आणि तुझी टोळी पण तेच करत होती. खरी हुकुमशाही आणि गुंडशाही तू लावली ना, तू सुरुवात तर तू केली. खरं तर याच्यावर गुन्हे दाखल करा रे पहिले, याच्यावर करा, महाराष्ट्र शांत होऊन जाईल. हे जे थुतुरमुतुर गुन्हे दाखल आहे ना हे नाही. आज बघा त्याचं तोंड कसं उतरलेलं आहे, कारण त्याला 25 तारखेला प्रतिसाद मिळणार नाही हे कळून गेलेलं आहे. आज त्याचं तोंड बघा कसं उतरलं. हा, तर हे माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की हे सगळं जे आहे ना थोतांड हे बंद करा साहेब. हे यांच्या या राजकारणी लोकांवर, या राजकीय लोकांवर गुन्हे दाखल करा, या राजकीय लोकांवर गुन्हे दाखल करा. यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचं भांडवल केलेलं आहे हो. त्या घराला न्याय मिळावा अशी यांची कुणाचीच इच्छा नाहीये. अगदी दमानियाबाई सुद्धा सगळ्यांनी वेगळ्याच काहीतरी याच्यात मध्ये नाही का उड्या घेतल्या आणि वेगळेच कोण कोण कुठं कुठं पळतंय. विनंती आहे तुम्हाला मुख्यमंत्री साहेब, विनंती आहे. हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.